फेटा बांधून पाहुणा बनून येऊन मंगल कार्यालयामध्ये चोरी करणाऱ्याला अटक, तीन लाख अठ्याहत्तर हजार चारशे सत्तर रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त. पाहुणा बनून येऊन मंगल कार्यालयामध्ये दागिने चोरी करणाऱ्या सराईत चोरट्यास अटक, एकूण तीन लाख अठ्याहत्तर हजार चारशे सत्तर रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त. स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखा कोल्हापूर यांची कारवाई. सध्या कोल्हापूर जिल्ह्यामध्ये मालाविरुद्धचे गुन्ह्यासह मंगल कार्यालयामध्ये चोरीचे गुन्हे घडत असल्याने माननीय पोलीस अधीक्षक श्री महेंद्र पंडित यांनी स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेचे पोलीस अधीक्षक रवींद्र कळमकर यांना रेकॉर्डवरील गुन्हेगारांना चेक करून जिल्ह्यामध्ये घडलेल्या मालाविरुद्धचे गुन्ह्याचा समांतर तपास करून गुन्हे उघडकीस आणण्याकरिता योग्य ते मार्गदर्शन करून सूचना दिल्या होत्या. दिलेल्या सूचनेप्रमाणे स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेचे पोलीस निरीक्षक रवींद्र कळमकर यांनी स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेकडील तपास पथके तयार करून कोल्हापूर जिल्ह्यात घडलेले मालाविरुद्धचे गुन्हे उघडकीस आणण्याच्या दृष्टीने गुन्हा घडलेल्या ठिकाणी भेटी देऊन गुन्हा करण्याची पद्धत, ठिकाणे तसेच इतर तांत्रिकदृष्ट्या तपास करून गुन्हे उघडकीस आणण्याच्या दृष्टीने मार्गदर्शन करून तपास सुरू केला. तपासामध्ये पोलीस उपनिरीक्षक जालिंदर जाधव यांचे पथक दिलेले मार्गदर्शनाप्रमाणे गुन्ह्याच्या ठिकाणी भेटी देऊन सर्व गुन्ह्याची माहिती संकलित करून तपास करीत असताना तपास पथकातील पोलीस अंमलदार सुरेश पाटील, रुपेश माने, राम कोळी व अमित सर्जे यांना खात्रीशीर माहिती मिळाली की लक्ष्मीपुरी पोलीस ठाण्यात दाखल असणारा चोरीचा गुन्हा हा रेकॉर्ड बाळासो उर्फ अजित प्रकाश पाटील यांनी केला आहे. मिळालेल्या माहितीप्रमाणे पोलीस निरीक्षक श्री रवींद्र कळमकर यांच्या मार्गदर्शनाप्रमाणे पोलीस उपनिरीक्षक जालिंदर जाधव यांच्या पथकाने आदमापूर येथून बाळासो उर्फ अजित प्रकाश पाटील वय अठ्ठावीस, राहणार आदमापूर, तालुका भुदरगड, जिल्हा कोल्हापूर यास ताब्यात घेऊन मिळाल्या माहितीप्रमाणे त्याच्याकडे तपास केला असता त्याने प्रथम उडवाउडवीची उत्तरे दिली. त्याच्याकडे कौशल्यपूर्वक चौकशी केली असता त्याने लक्ष्मीपुरी पोलीस ठाण्यात दाखल गुन्ह्यासह त्याने जय पॅलेस कळंबा व सृष्टी फार्म हाऊस हनभरवाडी, तालुका करवीर, कोल्हापूर या मंगल कार्यालयामध्ये देखील चोरीचे गुन्हे केल्याची कबुली दिली. त्यानंतर सखोल तपास करून बाळासो उर्फ अजित प्रकाश पाटील याच्याकडून एकूण तीन लाख अठ्याहत्तर हजार चारशे सत्तर रुपये किमतीचे बेचाळीस ग्रॅम सोन्याचे दागिने जप्त केले आहेत. बाळासो उर्फ अजित प्रकाश पाटील याच्यावर घरफोडी, जबरी चोरीचे एकवीस गुन्हे कोल्हापूर, पुणे येथे दाखल असून त्यास पुढील तपासकामी लक्ष्मीपुरी पोलीस ठाणे येथे हजर केले असून पुढील तपास लक्ष्मीपुरी पोलीस ठाणे यांच्याकडून सुरू आहे. स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेचे पोलीस निरीक्षक रवींद्र कळमकर, पोलीस उपनिरीक्षक जालिंदर जाधव, पोलीस उपनिरीक्षक शेष मोरे, पोलीस अंमलदार सुरेश पाटील, रुपेश माने, राम कोळी, अमित सर्जे, अनिकेत मोरे, समीर कांबळे, राजू कांबळे, विनोद कांबळे, प्रवीण पाटील, हंबीर अतिग्रे आदींच्या पथकाने केले. आमच्या प्रतिनिधीसह पाहत रहा N fifty one news.